वाचून घेऊ ना.
नाही, नाही, काय हरकत नाही, वाचायला नंतर घेऊ आपण. ओके. वंदे मातरम सर. मी Rahul Patil, कल्याण तालुका अध्यक्ष, निर्भय महाराष्ट्र पार्टी. हे ठाणे जिल्ह्याचे आमचे अध्यक्ष आहेत आणि हे कल्याण शहर प्रमुख आहेत आणि हे कल्याण शहर प्रमुख आणि ज्ञानेश्वर पाटील आमचे भिवंडी शहर अध्यक्ष. आमचा प्रश्न असा होता सर, रात्री मी लाईव्ह केलं, स्टेशनला आपली गाडी आली होती. लाईव्ह केल्यानंतर त्याच्यात मला सरांनी काही उत्तर व्यवस्थित दिलं नाही. त्यांनी शक्यतो तुम्हाला कॉल पण केले असेल, त्यांनी 4-5 कॉल पण केले वाटतं. तुमच्याशी बोलणं झालं ते माहीत नाही आणि तुमच्यापर्यंत माझा व्हिडिओ पोहोचलाय वाटतं, तो तुम्ही बघितला असेल. तर त्याच्यात सर कोण गुन्हेगार कोण आहे त्याच्यात, की आता त्याच्यावर कारवाई कशी होणार सर? त्या गाडीचे इन्शुरन्स संपले सर 3-4 महिन्यापासून. आपले जे व्हायकल आहे, RTO vehicle, हो, त्याचा नंबर तुम्हाला सांगतो मी, MH 04 LD 6705. हो.
आमच्या गाड्याचे इन्शुरन्स
एक मिनिट सर, एक मिनिट. हा सर, बोला.
बोला सर.
आवाज मोठा आहे माझा.
सर, आवाज यायला.
हा, खाली ठेवा सर, खाली ठेवा. हा.
मोठा आहे आवाज.
हा, असू द्या, असू द्या. हा, ठीक आहे.
सर, बोला.
बोला, बोला.
आपण निवेदन दिलेलं.
माझा आवाज मोठा आहे.
असू द्या, ठीक, बोला.
आमच्या गाड्यांचे इन्शुरन्स हे संपलेले होते. त्याच्यासाठी आम्ही नंतर निधीची मागणी आम्ही परिवहन आयुक्त कार्यालयाला केलेली पण आहे आणि त्याच्यानंतर निधी प्राप्त आणि डायरेक्टर ऑफ इन्शुरन्स कडून आम्हाला एस्टिमेट पण मिळालेला आहे. निधी आल्यानंतर आम्ही त्यांना परत त्यांचं बिल काढून आम्ही त्याचा इन्शुरन्स काढून घेऊ. हा?
बरोबर.
आम्ही इन्शुरन्सची प्रक्रिया माझ्या अधिकारात आहे. आता माझी तुमची स्वतःची गाडी, तर तुम्ही ते बजाजकडे जाल, टाटाकडे जाल किंवा कुठल्या सरकारी कंपनीकडे जाल, तुम्ही लगेच जाऊन तुमची काढता. तर मला ह्याच्यात त्याचं प्रोसिजर फॉलो करावं लागेल ना? का मी प्रोसिजर फॉलो नको करायला, तुम्ही सांगा. हा, मग मी ऐका, माझी प्रोसिजर फॉलो झालेली आहे. पैसे आलेले असतील तर मी आज पण बिल काढून इन्शुरन्स काढू शकतो.
नाही. ज्याप्रमाणे आता बारकुल साहेब आपल्याला
लवकरात लवकर तुम्हाला दिसेल, काही अडचण येणार नाही.
काही हरकत नाही, काही हरकत नाही.
आणि कारवाई ही आमची चालू आहे. नागरिकांच्या, तुम्ही कल्याणमध्ये राहता, नागरिकांच्या प्रचंड तक्रारी असतात, त्याच्यामुळे आम्हाला स्टेशन परिसरामध्ये कारवाई करावी लागते. हा, आणि मग नागरिकांच्या सोयीसाठीच आम्ही कारवाई करतो, कारण पूर्ण जाम होतं, तिथून एकही रिक्षा बाजूला निघत नाही. पब्लिकचा त्रास होतो, रिक्षावाल्यांचा त्रास होतो पब्लिकला, त्याच्यामुळे आम्हाला कारवाई करावी लागते. ते आमचं रुटीन कामाचा भाग आहे. दैनंदिन काम आम्ही ते करतो, कारण परत नागरिकांच्या तक्रारी पण आम्हाला तेवढ्याच प्राप्त होतात.
बरोबर सर. आता जो अर्ज तुम्ही वरती केलेला आहे शासनाला, त्या अर्जाची प्रत आम्हाला देऊ शकता तुम्ही, कारण मी तसं अर्ज तर अर्ज रेडीच केलेला आहे सर.
हो, ठीक आहे, तुम्हाला एक अर्ज द्या आम्हाला, आम्ही
आणि विषय असा आहे, आता त्या गाडीवर फाईन मारू नाही शकत का सर तुम्ही?
आम्ही प्रक्रिया केलेली आहे ना. आम्ही काहीच केलं नसतं तर तुम्ही मला दोषी करू शकले असते.
दंड नाही जर समजा सर, जर उद्या त्या गाडीने अकस्मात काही झाला तर याला जबाबदार कोण राहणार?
मी माझं काम केलं, माझी प्रक्रिया केली.
कशाला?
आता ती गाडी बाहेर तुमची गेली पेट्रोलिंग समजा, बरोबर आहे, रस्त्यात जाताना जर अर्धा एक किलोमीटर जर काही झालं, त्या गाडीनेच जर इमर्जन्सी प्रक्रिया केली.
प्रक्रिया केलेली ना, केलेली आहे, कागद शासनाचा पत्रव्यवहार आहे.
मग त्याला तुम्ही राहणार का?
शासन स्तरावर आम्ही ते काय असेल ते आम्ही अहवाल देऊ, ते निर्णय घेतील तिथं.
एवढा उशीर का लागतो सर? 3-3 4-4 महिने इन्शुरन्स, विदाउट इन्शुरन्स आपली गाडी
प्रोसिजर आहे, पत्रव्यवहार आहे. बरं, राज्य माझ्या एकट्या कल्याण आरटीओच्या एका गाडीचा इन्शुरन्स काढायचा, कल्याण आरटीओच्या एका गाडीचा इन्शुरन्स नसतो काढायचा शासनाला.
तुमच्या अधिकारात नाही
शासनाला सगळ्या राज्यातल्या गाड्यांचा इन्शुरन्स काढायचा आहे. मग त्याला काही प्रोसिजर आहे. मी माझ्या कार्यालयात ना, माझी गरज आहे माझ्या चार गाड्यांचा इन्शुरन्स होणे, तर माझ्या चार गाड्यांचं मी पाठवून दिलेलं आहे. मला निधी असेल माझ्या अकाउंटवर, आताही चेक करायला सांगितलं, आता जरी निधी असेल तर मी काढून टाकतो.
पण सर आता असं
आणि आम्ही विनाकारण कुणालाही त्रास देण्यासाठी कारवाई करत नाही. जेन्युइन नागरिकांच्या कंप्लेंट असतात त्यांनाच आम्ही कारवाई करतो. विनाकारण उगाच वाहनधारकाला त्रास द्यायचा आहे म्हणून उगाच जा आणि स्टेशनला उभा राहून कारवाई करा, हा प्रकार आमच्याकडे नाही. ते पण तुम्ही पडताळणी करा, त्याच्यानंतर तुम्ही मग माझ्याशी चर्चा करा, मला काही अडचण नाही.
मग आता जोपर्यंत तुमच्या गाडीचा इन्शुरन्स निघत नाही तोपर्यंत आमच्या काही सर्वसामान्य रिक्षा चालकांचा, मोटर बाईकवाल्यांचा, ट्रकवाल्यांचा जर एखाद्याचा इन्शुरन्स नसेल तर तोपर्यंत तुम्ही सोडणार का त्यांना सर?
नाही, जे काय मोटार वाहन कायद्याची तरतूद असेल त्याप्रमाणे आम्ही काम करू.
ती कारवाई तुम्ही लगेचच करणार. म्हणजे सरळ सरळ माझं म्हणायचं तात्पर्य एकच आहे की कायदा फक्त सर्वसामान्य रिक्षा चालकांसाठी आहे, शासनासाठी कायदा नाही. कायदा सरळ सरळ ढाब्यावर बसवला जातो.
सर, मला एक सांगा, सर्वसामान्यांचा इन्शुरन्स आपल्याला एका एका तुम्ही लगेच त्याला
त्याला 2 दिवसाची मोहलत दिली जात नाही.
मग शासनाला तसं काय म्हणजे सगळं सर्वसामान्यांसाठी कायदा वेगळा आणि तुमच्यासाठी
ठीक आहे, हे तुमच्या मागणीचा मी पाठपुरावा करतो शासनात नक्की.
पाठपुरावा.
आधी एक मिनिट,
त्यांना बोलतो, एक मिनिट.
इन्शुरन्स संपायच्या आधी तिथून पुढे आम्ही पाठपुरावा करतो तिथून. हा, ठीक आहे.
आणि
तुमच्या मागणीचा मी पाठपुरावा
त्याच्यावर दंड आपण आकारू शकत नाही. आपण दंड आकारू शकत नाही त्याच्यावर, त्या गाडीवर आपण दंड आकारू शकत नाही. तुमच्या अधिकारात येत नाही का ते?
कुठल्या गाडीवर?
जी व्हेकलचं मी रात्री लाईव्ह व्हिडिओ केलाय, LT 6 MH 04 LT.
त्याच्यासाठी पत्रव्यवहार केलेला आहे ना, मग मी का करू दंड त्याला? पत्रव्यवहार केला नसता, मी जर गाफील राहिलो असतो, माझ्याकडनं काहीच कारवाई झाली नसती कागदोपत्री, तर डेफिनेटली तुमचा आरोप मला
तोपर्यंत ती गाडी अशीच फिरणार का सर? आता शासनाला समजा तर 2-3 महिने
मला महिन्याला टार्गेट आहे, शासनाचंही टार्गेट आहे, नंबर ऑफ केसेस करावं लागतात आम्हाला पण. हा, तर ते मग उद्या मला पण विचारलं होते किती केसेस झाले.
बरं, तुम्ही कोणाकडे अर्ज केला सर मला थोडं?
तर त्याच्याबद्दल मी मग त्याचं मी काम बंद ठेवू शकत नाही ना. माझ्या अधिकाऱ्याला बसवून ठेवलं तर परत तुम्ही म्हणताल अधिकारी बसून पगार घेतात, मग त्याच्याबद्दल काय बोलायचं? तर काम तर करणं गरजेचं आहे. रात्री 8 वाजता गेला म्हणजे फॅमिली आहे माझ्या.
पण सर, मला एक बोलायचं कायदा सर्वांसाठी समान आहे.
समान आहे, हो, कायदा समान आहे, आर्टिकल 15.
बरोबर.
मलाही माहिती आहे.
पण मग
मी राज्यघटना वाचूनच बसलोय.
तुम्ही आता बोलतात कायदा दिसतं का सर? तुमच्या
आम्ही आमची कारवाई केली ना.
सर,
सर, असं बोलून चालेल का?
अजून एक प्रश्न.
तुम्ही डायरेक्टरेट मध्ये विचारणा करू शकता. मी माझी कारवाई केली, माझ्या स्तरावर मला जेवढे अधिकार आहेत त्याचा मी वापर करून मी अधिकार केले. आता तुमची जी सूचना होती की तुम्ही आधीच करा, तर डेफिनेटली इन्शुरन्स संपायच्या आधी 3 महिनेच आम्ही कारवाई करतो. म्हणजे at the time of insurance expiry आम्हाला हा निधी मिळून पण जाईल आणि इन्शुरन्स पण कंटिन्यू.
सर, रिक्षावाल्यांवर
तुम्हाला वाहतूक संघटनेतर्फे अर्ज देण्यात आलेले आहेत 1-1.5 महिन्यापूर्वीच. त्या अर्जांवर पण अजूनपर्यंत प्रक्रिया झालेली नाही तुमची. जर ते अर्ज तुम्ही व्यवस्थित प्रक्रिया केली असेल तर आजपर्यंत तुमचा इन्शुरन्स निघाला असता. काही हरकत नाही, आपण जी प्रक्रिया केलेली आहे शासनाला ते आम्हाला पत्र आपण द्यावं, हे मी विनंती देतो आपण.
ठीक आहे, एक अर्ज द्या तुमचा. चाल.
तुम्हाला देतो मी अर्ज.
सर, एक मिनिट. रिक्षावाल्यांवर तुम्ही थोडी दया करा. रिक्षावाल्यांवर.
रिक्षावाल्यांचे जेवढ्या प्रकार
ते तयार करणार नाही.
नाही नाही, कसं सांगतो,
चुकीचे अर्ज ठरवू नाही शकत आपण.
चुकीच्या गोष्टीवर दया होणार नाही.
नाही करू शकत.
जो बरोबर आहे त्याला दया करू, जो चुकीचा आहे, एखाद्याने जर 5 वर्ष पासिंगच केलं नसेल तर त्याच्यावर काय म्हणून दया करायचं आहे?
1500 आणि
नाही, काय हरकत नाही सर.
एखाद्याने जर 5 वर्ष पासिंगच केलं नसेल त्याच्यावर काय म्हणून दया करायची?
बरोबर. बरं सर, आता एक शेवटचा एक प्रश्न सर.
नाही प्रश्न ठीक आहे, तुम्हाला परत देतो मी, निवेदन द्या ना.
तुम्ही निवेदन घेणार ना?
हा, मग त्याच्यासाठी तर आलो.
नाही, प्रश्न असा होता, तुम्ही युनिफॉर्म मध्ये नाही आहेत, आता आम्ही कसं समजायचं?
मीच आहे कुठे असं नाव लावलं, बोर्ड लावले.
नाव त्या कॅबिनला आहे सर आपलं.
सर, सर, आमची ओळख नाही.
ही आपली चूक आहे सर.
आम्ही आता
तुम्ही पहिल्यांदा आले माझ्याकडे.
ही चूक कशी आहे सर आपली?
हो, मग आमची ओळख नाही, आम्ही कसं काय समजणार?
ही चूक आपली कशी आहे सर? विदाऊट वर्दी रिक्षावाला सापडला, त्याला 5 मिनिटात 1500 ते 2000 3000 दंड मारला जातो. मान्य करता का नाही? आपण विदाऊट वर्दी खुर्चीवर कसे बसू शकतात सर?
मला चेक करावं लागतं माझ्या आठवड्यात तसे किती चलन दिले ते, त्याच्यानंतर मग बोलतो.
हो हो. नाही सर, नेक्स्ट टाइम आम्ही कधी पण येऊ शकतो, तुम्ही वर्दीवर आम्हाला दिसा, हे आमची विनंती आहे तुम्हाला.
ठीक आहे, निवेदन चालेल.
चला, आम्ही आज हा अर्ज सरांना देतो, बघू याच्यावर सर काय लवकरात लवकर कारवाई करतात ते आपल्याला सांगतीलच. तर या सगळेजण या, फोटो घ्या 2-3. या सर, तुम्ही या पुढं. किती दिवसात सर आपल्याला उत्तर देतील ते आपण बघू. आणि सर आम्हाला याच्यावर ओसी द्या.
हो,
चालेल, धन्यवाद. वंदे मातरम. सहकार्य केल्याबद्दल तुमचे खरंच मनापासून आभार सर.
पण.
आणि मला ती एक कॉपी पण द्या सर, जे अर्ज केले आहेत ना ती कॉपी द्या, याच्यावर मला ओसी द्या सर. आपली कुठे पाठवू सर? Okay sir.
Sir, सहकार्य केल्याबद्दल आभारी. धन्यवाद.
एक पाण्याची बॉटल घ्या, एक लागेल. हा, यांचं काय आहे?
त्यांच्याकडे बंद करा.
बंद.